स्वराज्यरक्षक या महाराष्ट्राचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी या महाराष्ट्राची निर्मिती केली स्वराज्य म्हणून, त्या स्वराज्यामध्ये स्वतःचं राज्य असलं पाहिजे. प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे स्वराज्य आहे, आपलं राज्य आहे. म्हणून प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक पंथाला जमिनी बहाल केल्या आणि त्या जमिनीचं संरक्षण शिवाजी महाराजांनी केलं. त्यापैकी ही एक जमीन आहे, तिचं नाव आहे महार वतन इनाम वर्ग 6 ब. या जमिनी महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं स्वराज्य आहे त्या त्या ठिकाणी, त्या त्या गावामध्ये आहेत. परंतु पुण्यामध्ये ही घडलेली शोकांतिका आहे की हे पवार कुटुंब संपूर्ण ह्या जमिनी गिळंकृत करत आहेत. त्यापैकी सर्वे नंबर 88 मुंढवा ही गिळंकृत केलेली पार्थ पवारने 2 दिवसामध्ये हालचाली करून एवढा या जमिनीचं जे टायटल आहे ते बदली करण्यात आलं. जो हेतू होता बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया हा चेंज करून त्याच्या कंपनीच्या नावावरती 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आला. त्याच्यावरती पुष्टीकरण माननीय खासदार सुप्रिया सुळे ताई यांनी दिलं की पार्थ असं करू शकत नाही. अहो ताई, मला एकच म्हणणं आहे की तुमचा पार्थ पवार घरामध्ये खूप चांगला आहे, पण बाहेर काय दिवे लावतो? आपल्या वडिलांच्या नावावरती संपूर्ण महारवतनी जमिनी गिळतोय, हे जर तुम्हाला ठाऊक नसेल आणि जर पालकमंत्र्यालाच कळत नसेल की पालकत्व असलेल्या पुत्राने काय केलं, तर या जिल्ह्यामध्ये एवढं अन्याय गोरगरीब दलितांवरती करत आहात तो थांबवा. आणि तुम्ही जो अन्याय केला येरवड्यामध्ये, आरक्षित जमिनी भूखंड श्रीखंड समजून तुम्ही खाऊन टाकलाय, त्याच्यावरती तुम्हाला हजारो कोटींचं भाडं येतं. आज DB realty Shahid बलवाबरोबर पण तुमची पार्टनरशिप आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ 100 एकर मुकुंद भवन ट्रस्टचे तुम्ही गिळंकृत केलेले आहेत. त्याच्यावरती कॉमर्स झोनपासनं, रिट्स कार्टनपासनं, बिझनेस बेपासनं, IBMपासनं ते आत्ता इंडेक्स नवीन बांधकाम होतं आहे, त्या ठिकाणी तुम्ही जमिनी गिळंकृत केल्यात. या सर्व बाबी आम्ही CBI समोर आणू. महाराष्ट्र सरकारने आम्हाला NOC द्यावी आणि हा वर्ग संपूर्ण गुन्हा आहे तो CBIकडे द्यावा, ही मागणी प्रामुख्याने आमची आहे. कारण पार्थ पवारवरती आजही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. सुप्रियाताई, तुमच्याही फायली बाहेर निघणार आहे आणि या भारतामध्ये रावणाचा अहंकार संपुष्टात आला होता, तुम्ही तर त्याच्यासमोर चिल्लर आहात.
जर न्याय मिळाला नाही तर पुढं काय आपल्या रणनीती काय पुढं?
देवेंद्र, आजच मुख्यमंत्र्यांची जी वेळ आहे ती माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही वेळ घेऊन देऊ. त्या वेळेनुसार आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करू की साहेब, तुमच्या राजकारणामध्ये, सत्ताधिकारणामध्ये तुम्ही फार मोठे आहात. सत्ता घेताना देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण सत्ता काबीज केली आणि अजितदादासारख्या भ्रष्टाचारी उपमुख्यमंत्री ठेवला आहे. त्याला संपूर्ण राजीनामा द्यायला लावा, त्याच्या मुलावरती गुन्हा नोंदवावा, ही आम्ही त्यांच्यासमोर बसून एक विनंती वजा अर्ज करणार आहे. नाहीतर तुम्ही थांबवा, या अमृतेश कुमारलाही इथं बदली करा, नवीन कमिशनर आणा, आयुक्त आणा, नवीन जिल्हाधिकारी आणा जो भ्रष्ट नाही आहे. आणि सातत्याने या पुण्यावरती प्रभाकर देशमुखाने 2001 ते 2007 ज्यावेळी ते जिल्हाधिकारी होता त्यावेळी त्यांनी संपूर्ण या महारत्नी जमिनी असू द्यात, आरक्षित जमिनी असू द्यात, याच्यावर घाला घालून भांडवलदारांच्या नावावरती आणि राजकारणांच्या नावावरती केलेलं आहे. ते शरद पवारची सुपुत्री असू दे सुप्रिया सुळे किंवा आज काल झालेला अजित पवारचा मुलगा पार्थ पवार असू द्यात, हेच 2001 ते 2007मध्ये झालेला गुन्हा आहे. त्याच्यावरती CBI inquiry येऊन प्रभाकर देशमुख, श्रीनिवास पाटील, दिलीप बंड, दुसरा देशमुख, विकास देशमुख यांच्यावरतीच ईडीने इन्क्वायरी करावी. बघा यांच्या किती कोटी यांच्या घरातनं सापडतील आणि यांची मालमत्ता येईल. ह्या भारताला गरज पडणार नाही. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला पैसे यांच्या घरातनं पुरवले जातील, यांच्यावरती धाडी टाकल्या तर.
धन्यवाद.
आता सध्या जे प्रकरण चालू आहे परेवा पार्क मुंढवा जागेच्या प्रकरणामध्ये, त्याच्यावर आमचा जो समाज बांधव आहे त्याच्यावर आमच्या जो काही अन्याय झालेला आहे, जो काही आमच्या जमिनी गेलेला आहे, तो फक्त सरकारने आम्हाला आमच्या पर्यंत द्यावी ही आमची अपेक्षा आहे. आणि समजा तसं नाही झालं तर मग आम्ही आंदोलन करण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे. आम्ही आंदोलन करणार,
मुंबईपर्यंत जाणार,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.